शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला आहे एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत करतो आज खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता 15 जून पर्यंत देशातील बाजारात असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता 15 जून पर्यंत देशातील बाजारात असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव. पण महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की 15 जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की 15 जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण देशांतर्गत बाजारामध्ये आता 15 जून पर्यंत कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची दर पातळी आणि त्याचबरोबर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा 15 जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम आणि या परिणामामुळे मग 15 जून पर्यंत कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर आणि या ठिकाणी विस्तारानं उत्तर. तर मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव $10.50 प्रति बुशेलच्या आसपास दिसतोय.
इथून 15 जून पर्यंतचा विचार केला तर आपल्याला माहीत आहे की 1 जून नंतर अमेरिकेची चीनला सोयाबीन निर्यात ही प्रचंड वाढणार आहे आणि याच्यामुळे कुठेतरी सोयाबीनच्या असणाऱ्या मागणीचा तो असणारा प्रतिफळाचा रूपांतरण म्हणून आपल्याला या ठिकाणी 1 जून नंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुधारताना दिसेल आणि याच्यामुळे कुठेतरी $11 प्रतिबुशेलच्या दिशेनं सोयाबीनचा बाजारभाव सीबॉटवरती आगेकूच करेल. याच्यामुळे आपल्याला 15 जून पर्यंत सीबॉटवरती सोयाबीनचा भाव $11 प्रतिबुशेल्सला क्रॉस करताना दिसू शकतो. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तेजी आली तर याचा 100% परिणाम देशातील सोयाबीनच्या दरावरती होणार. याच्यामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा 100% वाढणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 1 जून नंतर आपल्याकडे नाफेडची सोयाबीन विक्री ही बंद होणार, तर दुसरीकडे खुल्या बाजारामध्ये बियाणाची जी आहे ती मागणी आपल्याला वाढताना दिसणार, म्हणजे सोयाबीनच्या खुल्या बियाणाची. याच्यामुळे सुद्धा 1 जून नंतर सोयाबीनचा बाजारभाव वाढताना दिसू शकतो. ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर 15 जून पर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात 200-300ची तेजी येऊन जो सध्याचा भाव 4000 ते 4200 दरम्यान आहे तो सुधारून 4200 ते 45 दरम्यान येऊ शकतो असं जाणकारांचं आहे स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार आपल्या मनात येत असेल तर एकच सल्ला देऊ इच्छितो की जास्त वाट न बघता 4400-4500चा बाजारभाव आपल्याला मिळाला इथं सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात भावांतर योजनेचा लाभ घेण्यासाठी ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे भावांतर योजनेचा लाभ आपणास मिळू शकेल. तर मित्रांनो, भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार.